Daily vlogging 2मध्ये स्वागत तुमचं आपल्या बऱ्यापैकी. आज आहे आपले 28 तारीख आणि आज आहे आपला 3 दिवसाचा कार्यक्रम आज आहे, त्याचा आहे पहिला दिवस आणि तो आपण आज कव्हर करणार आहे बऱ्यापैकी. आणि कालचा व्लॉग बघितलं नसेल जाऊन नक्की बघा ब्लॉग, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्रोफाईलला जाऊन तुम्हाला मिळेलच. बाय. मारला एक्सचेंज ओमकार पटेकरचा. हे चल लगेच गॉगल मारला आम्ही एक्सचेंज, बघू शकता तो गॉगल जुना आपला त्याला देऊन हा गॉगल आपण एक्सचेंज, म्हणजे थोडा वेळासाठी एक्सचेंज केला. हा नाही नाही रे, गॉगल एक्सचेंज म्हटलं रे. धुतली गाडी अजून चकाचक आहे आपली, बघू शकताय. गुलाल अजून आहे तसं आहे नंबर प्लेटला आपल्या गाडीचा. आणि जरा पेट्रोल कमी असल्यामुळे काय पर्याय नाही आता, पेट्रोल असून तरी नसून आम्हाला गाडी घेऊन जाणार, कारण आपल्याला जायचं मूर्तीजवळ व्हिडिओ शूट करण्यासाठी, म्हणजे ब्लॉग करण्यासाठी. चला
जय बाबा.
आहे 3 दिवस जलवा मोठ्या आजऱ्यात बघू शकताय.
ते नाही महाराज.
मी ओंकारी चप्पल दुरुस्त करायला ओंकारने घेतला इथे कोल्हापुरी चप्पल. कसं आहे, कितीला पडलं?
1500 रुपये.
1500 रुपये हार्ड कॅश देऊन हप्त्यावर विचारा नाही आम्ही आबरू जाणार म्हणून.
बजाज फायनान्स
बजाज फायनान्स करणार काय विषय नाही. आणि इथं बघू शकता पिंक पिंक सगळे झाले, गेले गेले पिंक पिंक. हरीस यांचा वडापाव ओंकार पट्टेकर यांनी खाऊ घातला आपल्याला आज. आणि इथनं पुढे जाऊन लेमन ज्यूस आणि पाजणार आहे, म्हणजे लेमन सोडा पण चालतोय, लेमन सोडा पण चालतोय, म्हणजे ऑप्शनलला लेमन सोडा आणि लेमन ज्यूस आहे, चालतंय आम्हाला सगळं.
काय देणार इथं पुढं? थोडा सरबत. थोडा सरबत देणार आहे.
Thank you दिल्याबद्दल आभार राहील ऋणी. वडापाव खाल्ल्यानंतर ओंकार द्यायला आम्हाला आज
आता उरल्या 4 रुपये, 5 रुपये आहेत, 5 रुपये त्याचं काय ते बघून घेत होतो.
4 रुपये मध्ये किती ग्लास किती पेंडिंग आहेत विचार, किती ग्लास पेंडिंग आहेत विचारात घेऊन जाऊया. आज ओंकार पटेकर दिलदार आलाय आणि आज वडापाव दिल्यानंतर लेमन सोडा जीवाला थंड या आशेनं आम्ही आता संध्याकाळी जेवण.
संध्याकाळी जेवण द्यायचं, संध्याकाळी जेवण द्यायचं, संध्याकाळी जेवण द्यायचं.
आज तारीख आहे 28 आणि आज आपल्या इथं सकाळी कलश कार्यक्रम झालाय, आपला जल अभिषेक झाला, सगळं झालंय. आणि मी आज हे होती काय होतं, होम झालंय आणि काहीतरी होतं आज शोभायात्रा. हां शोभायात्रा बी झाली. आता 3 वाजता ढोलताशा पथक कार्यक्रम आहे, तो बघायला लागला आपल्याला. आणि आता जाऊन पाया पडून या. चला, मन तृप्त झालंय. इथून बेकरी समोर लागते आता, बघूया. दुनिया दिखा देंगे हम, दुनिया दिखा दे हम. नमस्कार.
नमस्कार.
तर बऱ्यापैकी आपण ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी संध्याकाळी कार्यक्रम होणार, आज कार्यक्रम होणार, आंबेडकर साहेब येणार आहेत ते, म्हणजे उद्घाटन कार्यक्रम आज आहे, त्या ठिकाणी आम्ही बसलोय.
हो.
बघा इथं स्टेज बांधलंय, मस्तपैकी LED केलं, टॉपचा विषय आहे. रात्री आपण स्टोरी लावलेली बघितलं असेल तर तुम्हाला समजेलच. आणि इथं गोरखनाथ आता काहीतरी बोलणार आहेत, आमंत्रण देणार तुम्हाला, तर ते शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी आमची विनंती.
तुमच्याकडं सपला विषय येऊन दे जोरात.
विषय.
तर आज आहेत आपल्या पटना आजरात दोन खास व्यक्तिमत्व बघू शकता इथं संजू काका आणि इथं आहेत गोरखनाथ गिरी. यांना तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, कुठल्या तरी चिखलीपुट्टा व्हिडिओमध्ये फेमस आहे ते. हे बघा हे गोरखनाथ गिरी <laughs> सगळ्या व्हिडिओमध्ये असतातच आपले. तर आज ते आपल्याला इथून पुढच्या 2 दिवस कार्यक्रम ते काय काय अनुक्रमाने काय सांगणार, काय काय असणार आहे पुढे ते लगेच सांगा. हा बघ जलवा कसा आहे.
तुम्ही बघू शकता, टी शर्ट आले, तुम्ही बघू शकता.
शकता बघू शकता. ए ब्रो काय बोलायचं काय आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमासाठी म्हणजे सांगायचं झालं तर आजचा कार्यक्रम ह्यो आजरेकरांच्या इतिहासात दैदिप्यमान असा ठरणारा अभूतपूर्व असा कार्यक्रम होणार आहे.
ओके,
आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण म्हणजे कल्पना करू शकणार नाही एवढी लोक येणार आहेत.
ते तर आहेच.
त्यामुळे just wait and watch.
And watch and vlog पूर्ण बघा.
पाचचा
ह्यो छाप भारी वाटतो झोपाडचा मूर्तीचा आहे तसा लोकार्पण सोहळा महाराज अश्वारूढ मूर्ती.
मूर्ती मला बसेल ना?
अरे जरा
आरामात नाही बस मी आहे.
नाही बसलं तर आम्ही आहे.
नाही बसला आम्ही हाय, भिऊ नको. 50 रुपये कमी देऊन शर्ट घेऊया.
अरे गोरख तुला बसणार नाही तर मोठा होणार.
गोरखा बसणार नाही तुला मोठा होणार.
आज घालून जा बघ्या, आज घाल जा बघ्या.
कुठलं साईज आहे बघ. 38 38 बसते तुला साईज आहे बसेल की, कारण याला एकदम
तुला एक काय 36 पाहिजे तुला.
अरे भगवा रक्षेला 38 दिल तुम्ही.
हलका मग होणार तुला. तुला किती? याला 36, तुला 38. मग काय फरक राहिला? बॉडी बघ, बॉडी बघ.
ते घाल आता, घालून ठेवा.
आज आपल्या पटना आहे आजऱ्याचं दोन खास व्यक्तिमत्व गोरखनाथ गिरी आणि संजू काका. तर ते आज सांगणार की इथून पुढचे 3 दिवस काय कार्यक्रम असणार आहेत, आज कार्यक्रम काय काय झाला. आज आपल्याकडं आपलं हवन झालंय बऱ्यापैकी, सकाळी शोभायात्रा झाली, बाकी सगळं आवरावर चालू आहे. इथून पुढे काय असणार आहे सांगा प्लीज.
आज हवन झालं, शोभायात्रा झाली. नामदार आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. शिवतीर्थावर आजरा या ठिकाणी यावं लागतंय. तुम्ही या, आम्ही सगळेजण येणार.
आता याला घे.
मी काय सांगू आता?
काय सांगतोस सांग, तू सांग आणि पुढे काय असणार डीजे बीजे नाईट असणार या लागतंय, व्हिडिओ द्या लागतंय.
त्यानं सांगितलं संजू जाणार आणि साऊंड आहे.
हे नाही ना घे पाठी घे, याला घे.
हो, यायला लागतंय हा सगळ्यांना.
गावत गावत नाही, फ्रेम मध्ये गावत नाही.
तर डे 2 मधलं वाजलं आपलं बरोबर 5:30. यो काटा होता इथं काय आणि इथं व्हायला तयार कसा आहे जलवा, याला म्हणतात आवर. नंतर पोरी इथं आवराय चालू केलं की असं फिरून फिरून ह्यो काटा इथं नंतर पोरींचा आवरते. कारण आपलं बघा 2 मिनिटात तयार. आता जरा फ्रीजमध्ये काय खायला का बघूया, कारण दुपारी बहुतेक जेवलोय मी, काय जेवलोय मला आठवण झालंय. या बघूया तर मांजर आमचं कसं पडलं दाखवतो सांगा. ए मोनेश, हे बघा कसं पडलं, हे इकडे बघ, असं बघत बी नाही. तर आपल्या फ्रीजमध्ये आहे इथं बघा चिकन मसाला आहे, इथं आहे गूळ, पीनट बटरचा डब्बा 2016चा, कधीचा आहे काय मागच्या महिन्याचा आहे. कोकम पाण्याच्या 2 बाटल्या आम्ही पित नाही. इथं काय काय मीठ, हे सगळं सामग्री भरली आहे. इथं होतं पेढं आणि गावला एक पेढा. आता ह्या पेढ्यावर आपण जाऊया. चला, इथं काय इकडं काय नाही आहे. Okay, thank you, thank you fridge. मांजर एवढं 12 आहे काय, ह्या टिक्का लावला म्हणून चांगलं चाललंय. खादीला असले की येतंय का नाही, खायला पाहिजे तुला फक्त.
होय ना, वयाने म्हणते 12. आता झोपलेलं काय त्यामुळे जातो म्हणून आलो आणि आता माझ्या पाटणं आले खायला घालून मला. का वडून घेऊन जा असं. चल चल ये ना काय, चल ठोसा पथक बघा, चल झोपलं बघा लगेच. आता चालू आहे, अजून चालू आहे नाही. बाय. तिथं आपलं क्रिकेटचं ग्राउंड बऱ्यापैकी. इकडं आम्ही म्हणजे आता हे पोरं खेळायला तिथं आम्ही खेळायला जाऊ. आता दिसत नसेल तुम्हाला उन्हामुळे, थांबा. ते पोरं खेळायला तिथं आम्ही खेळत होतो पहिला, कारण आम्ही आता या साईडला खेळत होतो, कारण ही जागा घेतली आहे या पोरांनी शिक्षकांच्या सगळ्या, तिथं आम्ही खेळायला लागलो बऱ्यापैकी. गाडी लावली आहे इथं, तर चला. आणि आमच्या गल्लीत खोदून ठेवलं आहे ते बघा, बघा नुसतं सगळं खोदून ठेवावं लागलं. आजरा अर्धा सॉरी अर्धा आजरा भाऊन खोदून ठेवलं इथं. काय नुसतं पाक तुम्हाला खोदलेलं दिसणार, कुठं रस्ता चांगला गावणार नाही. आता जरा बऱ्यापैकी झालं, नुसतं खोदलेलं आहे. तर आता जास्त वेळ न घालता आपण डायरेक्ट जाऊया आता महाराजांच्या मूर्तीजवळ, कारण तिथे आता मेन कार्यक्रम चालू आहे. तिला थोडे क्लिप्स घ्यायचे आणि आपल्याला ऑल ओव्हर एक व्हिडिओ बनवायचा आहे. आपली पोरवाडा बघायला चला.
मोबाईलला इतक्या बांधून ठेवल्यात की नाही. इथं झोपायला आलेलो आहे आपण. एका माणसं आपण अवलाद नाही, मर्दाची अवलाद आहे. आणि मर्दासारखं राहायचं, मर्दासारखी टाळी वाजवायची आहे. इतका टावर फोडून घ्यायचा त्या तुम्हासाठी, शिवरायांसाठी उत्सव राज तुम्हासाठी आला लक्षात घ्या. या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला
कसा आहे, कसा आहे, कसा आहे? येतोय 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 येतोय, येतोय येतोय.
बाळांना कळतं लगेच. हा छान आहे. आणि विठ्ठलाचं नामस्मरण करतात, ज्ञानोबा तुकोबाचं नामस्मरण करतात.
हॅलो.
हा सोहळा लाईव्ह स्क्रीनवरती दिसणार आहे आपल्याला. या स्क्रीनवरती लाईव्ह सोहळा पाहता येणार आहे. हा सोहळा सर्वांना नीट पाहता यावा यासाठी आपण खाली बसून घ्यायचे आहे. पाठीमागे आपण गर्दी केल्यामुळे उभा राहिल्यामुळे पाठीमागील जे आमचे बांधव उभे आहेत त्यांना हा सोहळा नीट पाहता येत नाही. आपल्या सर्वांना मोठ्या प्रमाणात विनंती आहे. मध्ये उभा असलेल्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, हा सोहळा स्टेजवरती आपल्याला लाईव्ह पाहता येतोय. पाठीमागं खूप लांबपर्यंत आपले बांधव बसलेले आहेत, त्यांना हा सोहळा पाहता यावा यासाठी आपल्या सर्वांना इथे व्यवस्था आहे. माननीय नामदार प्रकाशराव आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर जिल्हा यांच्या शुभ हस्ते या शिवजयंतीचं लोकार्पण संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत कोल्हापूर उर्दू युवक संघाचे सन्माननीय अध्यक्ष अरुण वनगे साहेब. या कार्यक्रमासाठी सन्माननीय उपस्थित आहे श्री अब्दुल्ला शफी, सुभेदार गणेश नागाचे विजय कुंभार, त्याचबरोबर महाराष्ट्राचे विधान
ओ चालू करा लवकर.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला जी गर्दी केलेली आहे ती गर्दी अडथळा ठरू शकते. पुढील कार्यक्रमासाठी आपण कृपया जागा मोकळी करायची आहे. व्यासपीठाच्या डाव्या बाजूला कुम्हार बाबांच्या गेट समोरची गर्दी.
श्री रवळनाथ शिवाचा अवतार.
या ऐतिहासिक मूर्तीसाठी ज्यांनी उदार असे देणगी दिलेले आहे ते आमच्या सन्माननीय देणगीदार.
तर फायनली झालं. बऱ्यापैकी लोकार्पण सोहळा झाला आहे. आपले व्हिडिओ खतरनाक झाले, जबरदस्त बघायला लागले सगळे व्हिडिओ. लगेच इंस्टाग्रामला रील टाकणार आहे, लगेच जाऊन सगळ्यांनी व्हिडिओ बघा, खतरनाक विषय. आजरेकरांची स्वप्नपूर्ती आज खरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ये व्हिडिओ ठीक आहे. आम्ही आता आता मूर्तीच्या जवळ
इथं बघू शकताय.
तर आपण आता आहे महाराजांच्या मूर्तीजवळ वरती बघू शकता. कडक आहे आता आपल्याकडे मूर्ती आहे, कारण आज फोटो काढणं महत्वाचं होतं, काढलाय फोटो काढला. चला जाऊया आता खाली.